नमस्कार, मी स्नेहल स्वागत करते तुमचं Snehal Recipes मध्ये. तर आज आपण अक्षय तृतीया निमित्त स्पेशल अशी थाली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी फ्री आहे. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजेच म्हणजे अशा छान छान रेसिपीचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
सुरुवात आपण गोडापासून करूया. तर इथे मी गोड आंबा आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे दोन हापूस आंबे स्वच्छ असे धुवून घेतले आणि ते कपड्याने कोरडे पुसून घेतले आहे. आंब्याच्या वरील भाग हा काढून घेऊया. वरील भागाजवळ ना चीक असतो. आता आंब्याला अशी चीर द्यायची, यामुळे ना ती साल ही पटकन निघते. आंब्याला चारही बाजूने अशा चिरा द्यायच्या आहेत. आंब्याला चिरा देऊन घेतल्या की आता वरील साल ही आपल्याला काढून घ्यायची आहे. अशी चीर दिल्यामुळे ना साल ही पटकन निघते. आमरस तर सगळेच तयार करतात, त्यामुळे ना या पद्धतीने एकदा गोड आंबा जरूर करून पहा, खूप छान लागतो. पुरी किंवा चपातीसोबत खायला हे खूप छान लागतं. आंब्याच्या वरील साल ही पूर्णपणे काढून घेतली ना की आंबा आपल्याला हा असा चिरून घ्यायचा आहे आणि त्याच्या बारीक अशा आपल्याला फोडी ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने आधी काप हे काढून घ्यायचे आणि फोडी याच्या आपल्याला ह्या बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी ना पटपट तयार होते. हा गोड आंबा पटपट तयार होतो, याला तयार व्हायला फार असा वेळ लागत नाही. जर तुमच्या घरी पाहुणे बिहुणे कोण येणार असतील ना तर त्यासाठी ही रेसिपी नक्की करून पहा. तर याला आपण बारीक असं चिरून घेऊया. दोन्ही आंबे आपल्याला असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. दोन्ही आंब्यांच्या अशा बारीक ह्या फोडी मी तयार करून घेतल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे सुकामेवा घालायचा आहे. मी इथे तीन ते चार काजू आणि तीन ते चार बदाम असे बारीक चिरून घेतले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्ही सुकामेवा न घालताही हे बनवलात तरीही खूप छान लागतं. आता यामध्ये आपण कंडेन्स मिल्क घालूया. अर्धा कप कंडेन्स मिल्क इथे घालायचं आहे. मस्त. आता हे संपूर्ण जिन्नस व्यवस्थित मिसळून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला तर हवं असेल तर तुम्ही यामध्ये चिमूटभर वेलचीपूड घातलात तरीही चालेल. हे ना तुम्ही पुरी किंवा चपातीसोबत खा, खूप मस्त लागतं. तयार आहे आपला झटपट असा तयार होणारा गोड आंबा. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. जर अचानक कधी पाहुणे आले तर ही रेसिपी बेस्ट आहे आणि चवीला पण खूप भारी लागते. आता हे आपण फ्रीजमध्ये थंड करून घेऊया. थंड करून खायला हे खूप छान लागतं, त्यामुळे फ्रीजमध्ये एक तासभरासाठी हे थंड करून घ्या. आता आपण पनीर आणि मक्याच्या दाण्यांची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो जाडसर चिरून घेतले आहेत. त्यासोबत दहा ते बारा काजू, दोन हिरव्या मिरची, कोथिंबीर आणि एक दोन इंच एवढं आलं असं मी चिरून घेतलंय. आज मी इथे कांदा आणि लसूणचा वापर नाही करणार आहे, त्यामुळे तुम्ही ही थाली नैवेद्यासाठी वापरलात तरीही चालेल. आता हे संपूर्ण जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही काजू ऐवजी बदाम किंवा मगजच्या बिया वापरलात तरीही चालेल. आता हे आपण पाणी न घालता आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. झाकण लावायचं आणि आता बारीक आता वाटून घ्यायचं.
इथे मी ग्रेव्हीसाठीचं लागणारं वाटप हे वाटून घेतलं आहे. आता ना आपण एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर व्हिडिओला जरूर लाईक करा, त्यासोबतच शेअरही करा. त्यासोबत आता इथे एक आपल्याला दुसरं एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जिरं घ्यायचं आहे, अर्धा चमचा धणेपूड, लाल तिखट मसाला एक चमचा घ्यायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल काश्मीरी तिखट आणि पाव चमचा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे. यात आता आपल्याला पाणी घालायचंय आणि हे आपल्याला छान असं मिसळून घ्यायचंय. थोडं घट्ट वाटल्यास आपल्याला आणखी थोडं पाणी घालायचंय आणि हे याप्रमाणे आपल्याला मसाले पाण्यामध्ये मिसळून घ्यायचे आहे. याप्रमाणे पाण्यामध्ये मसाले मिसळून घेतले ना की ते मसाले करपतही नाहीत आणि जळतही नाहीत. सोबतच ते मसाले छान असे फुलतात आणि ते पटपट असे शिजले जातात. आपल्याला हे याप्रमाणे अशी कन्सिस्टन्सी त्याची ठेवायची आहे. आता आपण भाजी ही करायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. एक तीन चमचे तेल घ्यायचं इथे आपल्याला. ते हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल हे हलकंसं गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. त्यासोबत दोन लहान आकाराचे आपल्याला तमालपत्र यामध्ये घालायचे आहेत. आता एक तुम्ही मोठा तमालपत्र वापरलात तरीही चालेल. इथे मी दोन लहान आकाराचे तमालपत्र वापरले आहे. थोडं परतून घ्यायचे आपल्याला हे. आता जिरं हे छान फुललं की यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये भिजवून म्हणजे मिसळून घेतलेले मसाले घालायचे आहेत. गॅस हा कमी ठेवायचा आहे आणि आता मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. एक दोन मिनिटं तरी मसाले आपल्याला तेलावर व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. इथे मी ना दोन मिनिटे मसाले हे तेलावर छान परतून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं ग्रेव्हीचं वाटप घालायचं आहे. ते छान असं मसाल्यांसोबत मिसळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मिनिटभर वाटप हे मसाल्यांसोबत मिसळून घेतलं, परतून घेतलं की आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे एक छान असं शिजवून घ्यायचे, जेणेकरून ना ग्रेव्हीचा कच्चेपणा आहे ना तो निघून जाईल. एक दोन ते तीन मिनिटं हे झाकून आपल्याला शिजवून घ्यायचे. इथे ना एक दोन मिनिटे झाली आहेत, झाकण काढूया. तर हे पहा, छान असं तेल सुटलंय. पळीने एकदा हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मक्याचे दाणे घालायचे आहेत. मक्याचे दाणे हे मी पाच मिनिटे उकडवून ते शिजवून घेतले आहेत, ते आपण यामध्ये घालायचे. सोबतच यामध्ये आपल्याला एक दीडशे ग्रॅम पनीर घालायचं आहे. पनीर हे मी याप्रमाणे असं क्यूबमध्ये कट करून घेतलं आहे. तर हे दोन्ही जिन्नस आपल्याला ग्रेव्हीसोबत व्यवस्थित असे मिसळून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. ग्रेव्हीमध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया, तेही छान असं एकजीव करून घेऊया. भाजीमध्ये मीठ हे मिसळून घेतलं ना की यावर आता आपल्याला पुन्हा असं झाकण ठेवायचंय आणि भाजी आपल्याला एक थोडा वेळ अशी शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून ना सर्व जिन्नस आहे ते छान असं मिळून येईल. ग्रेव्हीचा फ्लेवर आहे ना तो मक्याच्या दाण्यांमध्ये आणि पनीरमध्ये छान असा उतरेल.
दोन मिनिटांनंतर ना झाकण काढायचं. आहा, मस्त. आता वरून थोडी कसुरी मेथी घालायची आहे आपल्याला, त्याचसोबत थोडी कोथिंबीरही घालायची आहे. आपली भाजी सुद्धा तयार आहे. आता हे छान मिसळून घेऊया दोन्ही जिन्नस भाजीमध्ये. भाजीमध्ये कसुरी मेथी आणि कोथिंबीर छान अशी मिसळून घेतली ना, आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आपली भाजी ही तयार आहे. आता आपल्याला शेवयाची खीर करायची आहे. त्यासाठी दोन चमचे साजूक तूप घ्यायचे, ते या भांड्यामध्ये घालायचं, ते हलकंसं गरम होऊ द्यायचे. तूप हे हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला थोडेसे असे काजूचे काप घालायचे, बदामाचे काप घालायचे आणि चारोळी घालायची आहे. सुकामेवा हा आपल्याला तुपावर थोडा असा परतून घ्यायचा आहे. खीर करताना ना कधीही तुपाचं प्रमाण हे शक्यतो कमीच ठेवायचं आहे. आता यामध्ये आपल्याला ना एक पाव कप शेवया घालायची आहे. मी ते भाजकी शेवया घेतली आहे, ती आपण यामध्ये आता घालूया आणि ती सुद्धा आपल्याला तुपावर मस्त अशी परतून घ्यायची आहे, थोडीफार परतून घ्यायची. शेवया घातल्यानंतर ना मी हे तुपावर एक मिनिटभर छान असं परतून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचंय, पण दूध हे आपल्याला गरम घालायचं आहे. मी इथे अर्धा लिटर दूध वापरलं आहे, ते सुद्धा मी गरम करून वापरलं आहे. दूध हे आपल्याला गरम वापरायचं आहे. आता हे आपण छान असं एकजीव करून घेऊया आणि शेवयाही पूर्णपणे शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. शेवया ही ना एक पाच ते सात मिनिटातच मस्त अशी पूर्णपणे शिजली जाते. खीर ही अशी दाटसर व्हायला सुरुवात होते. आता यामध्ये आपण अर्धा कप साखर घालूया, छान एकजीव करून घेऊया. साखर ही सुरुवातीला नाही घालायची, नाहीतर खीर ही ना चिकट होते. साखर ही विरघळली की आपल्याला यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पूड घालायची, ती सुद्धा आपल्याला यामध्ये मिसळून घ्यायची. वेलची पूड मिसळून घेतली ना की आता आपण गॅस हा बंद करूया. आपली शेवयाची खीर ही तयार आहे. आता ना इथे मी जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी एक कैरी अशी बारीक चिरून घेतली आहे आणि तिच्या फोडी अशा करून घेतल्या आहे. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचसोबत यामध्ये आता आपल्याला पाव चमचा लाल तिखट घालायचा आहे. ते छान असं एकजीव करून घ्यायचं, छान असं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आपली तिखट कैरी सुद्धा तयार आहे. तुम्ही याऐवजी ना कैरीची चटणी केला तरीही चालेल. आता ना आपण मसाले भात करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल हे हलकंसं आपल्याला गरम होऊ द्यायचंय. तेल हे गरम झालं की यामध्ये आपल्याला एक तमालपत्र घालायचं आहे आणि थोडा कढीपत्ता घालायचा आहे. त्यासोबत आपल्याला यामध्ये थोड्याशा काजू घालायच्या आहेत, तर त्या आपल्याला व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या. तुम्ही काजू ऐवजी ना शेंगदाणे वापरलात तरीही चालेल. तर काजू या व्यवस्थित आपण परतून घेऊया. काजू या परतून घेतल्या की यामध्ये आपल्याला टोमॅटो घालूया. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी असं जाडसर चिरून घेतला आहे, तो घालूया. टोमॅटो हलकासा परतून घेतला की यामध्ये आपल्याला एक अर्धा कप मटार घालायचा आहे, तेही हलकसं असं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण तोंडली घालूया. एक दहा ते बारा तोंडली मी अशा उभ्या चिरून वापरत आहे. आता आपल्याला हे एक दोन मिनिटं तरी छान असं परतून घ्यायचंय व्यवस्थित.
दोन मिनिटं हे परतून घेतलं ना की यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे. आता मसाले सुद्धा आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत, भाज्यांसोबत व्यवस्थित असे मिसळून घ्यायचे. तुम्ही इथे गरम मसाल्याऐवजी ना बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला जो मिळतो तो वापरला तरीही चालेल. आता मसाले हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. इथे मी ना मसाले हे मिनिटभर भाज्यांसोबत मस्त असे परतून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाण्याने तीन ते चार वेळा स्वच्छ असे धुवून घेतलेले तांदूळ घालायचे आहेत. मी इथे एक कप लॉंग ग्रेन बासमती तांदूळ वापरला आहे. तुम्ही कोलम किंवा आंबेमोहर किंवा घरी जो उपलब्ध असेल तो तांदूळ वापरला तरीही चालेल. तांदूळ हा भाज्यांसोबत मस्त असा मिसळून घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूया. पाणी हे आपल्याला जेवढे तांदूळ घेतले आहेत ना त्याच्या दुप्पट वापरायचं आहे. मी इथे एक कप तांदूळ घेतले आहेत, त्यासाठी आपल्याला एक दोन कप पाणी वापरायचं आहे. तर इथे मी दोन कप पाणी घालत आहे. आपल्याला यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचंय, छान मिसळून घ्यायचंय. मीठ हे यामध्ये मिसळून घेतलं की यावर आता वरून अशी मस्त अशी कोथिंबीर घालायची, ती सुद्धा छान मिसळून घ्यायची आपल्याला भातामध्ये. आता यावर आपण झाकण ठेवून आपल्याला एक आठ ते दहा मिनिटं किंवा तांदूळ हा पूर्णपणे शिजेपर्यंत हे शिजवून घ्यायचंय. आता गॅस हा कमी करायचा आणि मंद आचेवरती आपल्याला हे तांदूळ हा पूर्णपणे शिजेपर्यंत शिजवून घ्यायचंय. इथे जवळजवळ एक दहा मिनिटे झाली आहेत. आपण ना झाकण काढून पाहूया. चेक करायचा आहे तांदूळ शिजला आहे की नाही ते. तुम्ही पाहू शकता भात हा पूर्णपणे शिजला आहे. आता ना आपण गॅस हा बंद करूयात. आपला मसाले भात हा तयार आहे. थालीसाठी ना मी इथे कोथिंबीर वडीही बनवणार आहे. त्यासाठी मी इथे ना एक तीन कप कोथिंबीर घेतली आहे, चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक कप बेसनचं पीठ घालायचं आहे. तीन कप कोथिंबीरसाठी आपल्याला एक कप बेसन पीठ इथे वापरायचं आहे. आता इथे आपण चवीनुसार मीठ घालूयात. एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा आपल्याला लाल तिखट मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला हळद, एक चमचा जिरे पूड, दोन चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आपल्याला यामध्ये. आता त्याचसोबत आपल्याला इथे दोन चमचे आपल्याला सफेद तीळ घालायचे आहे आणि यामध्ये आता आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घालूया. हाताने हे संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असं मिसळून घ्यायचे. यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि आपल्याला याला घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. याप्रमाणे असा ना घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. इथे अशी ना आपल्याला मोदकाची चाळणी घ्यायची आहे. थोडं असं आपल्याला चाळणीवर तेल लावायचं आहे, ब्रशने किंवा हाताने तुम्ही कसंही लावा, चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे.
चाळणीला तेल लावून घेतलं की यावर आता आपल्याला तयार करून घेतलेलं कोथिंबीरच्या वडीचं मिश्रण हे ठेवायचं आहे. असं आधी ना हाताने रोल करायचं आहे आणि असं हे मग चाळणीवर ठेवायचं आहे. इथे आपण वरून असे लावण्यासाठी थोडे असे सफेद तीळ आणखी घेतले आहे, ते आपल्याला याला वरून असे लावायचे आहे. चारही बाजूने सफेद तीळ आपल्याला मिश्रणाला लावून घ्यायचे आहेत. आता हे वडीचं मिश्रण आहे ना ते आपण वरून आता साईडने दाब देऊन घेऊया आणि असं पसरवून घेऊया. आयत आकारामध्ये आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता आपण हे वाफेवर शिजवून घेऊया. त्यासाठी ना कढईवर झाकण ठेवून कढई मी झाकून गरम करून घेतली आहे एक दहा मिनिटं. त्यात आता आपण थोडं पाणी घालून त्यामध्ये स्टँड ठेवलं होतं. तर यावर आपण चाळणी ठेवूयात आणि यावर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचं मंद आचेवर. आपली कोथिंबीर वडी तयार होते तोवर आता आपण पुरीसाठी लागणारं पीठ हे मळून घेऊया. त्यासाठी मी इथे एक दोन कप पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ हे मी इथे वापरलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यासोबत यामध्ये आपल्याला एक दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. हाताने हे संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आणि आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी वापरून घट्टसर असं याचं पीठ हे मळून घ्यायचं आहे. पीठ हे मळून घेतलं ना की वरून आता आपल्याला याला तेल लावायचं आहे आणि पुन्हा आपल्याला पीठ हे एकदा मळून घ्यायचं आहे. पीठ हे फार असं पातळ नाही मळायचे, घट्टसरच मळायचे. तेल लावून पीठ हे पुन्हा मळून घेतलं की आता यावर आपल्याला झाकण ठेवून आपल्याला याला एक पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवायचे, जेणेकरून रवा आहे ना तो छान असा फुलेल. इथे ना एक जवळजवळ पंधरा मिनिटे झाली आहेत, झाकण काढूया. आता गॅस हा बंद करायचा आहे आणि हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोवर ना आपण पुऱ्या ह्या तळून घेऊया. वीस मिनिटं पीठ हे मी झाकून ठेवलं होतं. आता याच्या आपण पुऱ्या ह्या लाटून घेऊया. पुऱ्या ह्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. आता सुरुवातीला तीन ते चार पुऱ्या आधी लाटून घ्यायच्या. आता मी इथे ना तेल हे गरम करून घेतलं आहे. तर तेल या तेलामध्ये आपण लाटून घेतलेल्या पुऱ्या ह्या सोडून घेऊया. पुऱ्या ह्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपल्याला संपूर्ण पुऱ्या ह्या तळून घ्यायच्या आहेत आणि मग त्यानंतर आपल्याला कोथिंबीर वड्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. आता आधी आपण संपूर्ण पुऱ्या ह्या तळून घेऊया. कोथिंबीर वड्यांचं मिश्रण हे थंड झालं की आता वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर वड्या ह्या पाडून घेतल्या की आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. तर या पाडून घेतलेल्या वड्या आपण तळून घेऊया. त्यासाठी पुऱ्या तळून झाल्या की यामध्ये आपण वड्या ह्या सोडून घ्यायच्या आणि त्या तळून घ्यायच्या आहेत. खरपूस असं आपल्याला कोथिंबीर वड्या ह्या तळून घ्यायच्या. आपल्या कोथिंबीर वड्या तळून होत आहेत तोवर आपण थाळी सजवायला सुरुवात करूयात आणि मग गरमागरम कोथिंबीर वड्या सर्व करूयात.